नमस्कार मंडळी, मी कल्पना. स्वागत आहे माझ्या गोड प्रेक्षकांचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आले आहे काही खास तुमच्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम माझ्या प्रेक्षकांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज मी बनवणार आहे ह्या कार्डबोर्डपासून तोरण. तर हे मी ओल आकाराचा ट्रे घेतलेला आहे छोटा. तर ह्या आकाराची मी असे छोटे छोटे पीस कट करून घेत आहे. तर हे आपले पीस तयार झाले आहेत काही अशा प्रकारे. तर प्रत्येक पीसला चिकट टेपने कव्हर करून घ्यायचा आहे साईडला. आणि ह्यासाठी निवडला आहे इथं पर्ल कलर. तर पर्ल कलर आहे गोल्डन कलर. तर प्रत्येक पीसला कलरने कव्हर करून घ्यायचं आहे काही अशा प्रकारे. तर मी इथे घेतले आहेत व्हाईट कलरचे मणी. तुम्हाला हवे तर तुम्ही तुमच्या कलरचे घेऊ शकता. तर हे असे मणी आपल्याला साईडनं पूर्ण कव्हर करून घ्यायचे आहेत प्रत्येक पीसला. तर आपले सगळे पीस मणी लावून तयार झाले आहेत. आता इथं मी निवडलेले आहे टिकलीच्या आकाराचे ग्लास. असे ग्लास मी सेंटरला आणि साईडला लावून घेत आहे, पाहू शकता तुम्ही. तर हे झाले आपले सगळे पीस तयार ग्लास लावून. तर इथे मी निवडलेले आहेत जास्त लुक येण्यासाठी प्लास्टिकच्या मल्टी कलरच्या टिकल्या. तर ह्याचे मी असे 3 पीस बनवत आहे आणि ते साईडला लावून घेणार आहे. तर इथे घेतलेली आहे मी लाल कलरची डोरी. तर ह्या डोरीनं आपल्याला लटकन बनवून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक पीसला असं साईडनं कव्हर करून घ्यायचं आहे. तर लटकन बनवण्यासाठी इथे घेतला आहे मी 6 इंचाचा कार्डबोर्ड. तर ह्या कार्डबोर्डला असं राऊंड राऊंड करून घ्यायचं आहे 30 वेळेस आणि एका ह्याच्यामध्ये आपल्याला 2 लटकन बनवून घ्यायचे आहेत आणि साईडने अशी गाठ मारून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर हे असं एक एक बोटाचं माप देऊन असे 2 लटकन तयार करून घ्यायचे आहेत आणि त्याला लास्टला अशी गाठ मारून घ्यायची आहे आणि प्रत्येक लटकनला असं खालून कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या लटकनला खास लुक येईल. आणि प्रत्येक लटकन हँग करण्यासाठी इथं मनीमध्ये असं ओवून घ्यायचं आहे, ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही. तर चला, लटकन तयार झालेलं आहे. हॉट गननी ह्याला आपण असं चिटकून घेऊया. दिसतंय ना सुंदर? तर राहिलेल्याच कार्डबोर्डपासून अशा पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत आपल्याला सगळे पीस हँग करण्यासाठी आणि त्याला असं टिस्को टेपनं चिटकून घ्यायचं आहे साईडनं. सेम प्रोसिजर करायची आहे आणि ह्याला असं जेंट देऊन घ्यायचं आहे. तर ह्या पट्टीला रेड कलरची लेस आणि ग्रीन कलरची लेस अशी साईडला लावून घ्यायची आहे.
बरं का मंडळी, हे जे तोरण बनवत आहे ना मी, तर जवळपास हे सर्व सामान जे वापरत आहे तर हे सगळं माझं उरलेलं सामान आहे. तर लेस, मणी वगैरे हे सगळं उरलेलंच आहे, त्यापासून मी बनवत आहे हे तोरण. जवळपास खूप कमी खर्च येत आहे मला, झिरो म्हणलं तरी चालेल. तर चला, ही आपली पट्टी बनवून झालेली आहे आता. तर ह्या पट्टीला आपण हॉट गननी एक एक पीस असं जोडून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. तर मंडळी, हे झाले आपले तोरण बनवून तयार. तर कसा वाटला तुम्हाला माझा तोरणचा व्हिडिओ? आवडला असेल तर शेअर करा आणि लाईक करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. खुश राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. पुन्हा एकदा माझ्या गोड प्रेक्षकांना हॅपी दिवाळी. Bye bye.